तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस प्रशांत जाधव, कृषीवाला आपला मित्र, तसेच it's ॲग्रिकॉस परशु या इंस्टाग्राम पेजवर व यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आजचा विषय म्हणजे थोडासा आगळा वेगळा घेऊन आलेलो आहे. तर आज म्हणजे द्राक्ष बागायतामध्ये काडी पक्वता हा विषय, काडी पक्वता कशी करावी, त्यानंतर काडी वंजते किंवा मग त्यामध्ये शंभर टक्के गर्भधारणा असते, या प्रमाणात कसं नियोजन करावं याचं. तर आजचा हा विषय घेऊन आलेलो आहे. तर आज पावसाळा, आता पावसाळ्याचा दिवस चालू झालेले आहे आणि भरपूर ठिकाणी पुरेसा पाऊस झालेला आहे. साधारण आता ऑक्टोबर छाटणी महिना दीड महिन्याच्या आसपास ऑक्टोबर छाटणी शंभर टक्के चालू होणार आहे. तर त्या पिरियडमध्ये गाडी आपली शंभर टक्के वंजावी की पण सत्तर ऐंशी टक्क्याच्या आसपास, आता तर पन्नास साठ टक्के जर वंजली असेल, काही काही ठिकाणी पूर्ण वंजत आली, पण काही काही ज्या ज्या प्लॉटचे आपण लेट कटिंग केली, लेट कटिंगमध्ये जर आपली काडी वंजलेली नाही, जी मागच्या साधारण आता छाटून आपली चार ते पाच महिने झालेले असतील, ज्या ज्या प्लॉटचे तीन महिने झाले त्या ठिकाणी काडी वंजली नाही, अशा ठिकाणी काय नियोजन करावं, पोटॅशची लेवल किती ठेवावी, याचाच आज विषय, आज हाच मुद्दा आपण मांडणार आहे. तर सगळे आलेल्या शेतकरी बंधूंचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आपल्या पॉईंटकडे चालू करतो मी बोलायला. तर विषय असा आहे की नियोजन कसं करायचं. स्टार्टिंगला पोटॅशची लेवल थोडीशी वाढवा, कारण की नायट्रोजन खूप वाढलेलं आहे पावसामुळे, नायट्रोजन खूप वरती गेलेलं आहे, फॉस्फरस पोटॅश खूप खाली आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नायट्रोजन फॉस्फरस पोटॅश एक लेवलमध्ये आणायचं आहे. त्यासाठी एस ओ पी खालून द्या तुम्ही. या साधारण आता दीड दोन महिने राहिलेले कटिंगला, त्या पिरियडला शंभर टक्के आपला एस ओ पी आता जर गेलं प्लॉटमध्ये तर शंभर टक्के खालून गेलं तर शंभर टक्के चांगलं काम करेल. त्यानंतर वरून पण आपल्याला एक आता बोर्डोचे स्प्रे झाले असेल, काही शेतकऱ्याचे तीन झाले असेल, काही शेतकऱ्याचे चार झाले, तर बोर्डोच्या स्प्रेमध्ये आपल्याला एक एस ओ पी साधारण दोनशे लिटर पाण्याला एक किलोपर्यंत एस ओ पीचा स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर मार्केटमध्ये पी बुस्टर म्हणून इंडिकेमची पी बुस्टर म्हणून एक एकदम सुंदर ग्रेड आलेली आहे, झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस. तिचं काम असं आहे की ती काम काडी वंजायला खूप सुंदर काम करते. तर काडी वंजलेली नसतं, फॉस्फरस पोटॅश त्यामध्ये सगळ्यात जास्त आहे, अठ्ठेचाळीस झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस, म्हणजे या पिरियडमध्ये त्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश, त्यामुळे तिचा एक प्लेन स्प्रे घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही शक्यतो दुसरं काही टाकू नका, प्लेन तो एक स्प्रे घ्या. आणि बोर्डोमध्ये आपण एस ओ पीचं सांगितलं, त्यानंतर झिरो झिरो पन्नास पण घ्यायचं आपल्याला. तर पुढचा विषय तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के सांगेल. आणि खालून एस ओ पीचा एक एकरी साधारण पन्नास पंचवीस किलोपर्यंत एक डोस देऊन टाका, शंभर टक्के तुम्हाला काडी वांजायला खूप चांगला मदत होईल. तर धन्यवाद मित्रांनो.